महाराष्ट्रातील सन दोन हजार चोवीसची निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे पार पडली असून या निवडणुकीच्या कालावधीमध्ये निवडणूक लढवणारे पक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व इतर पक्षांनी आपापल्या परीनं महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून निवडणुका लढवल्या. यामध्ये महाराष्ट्रातील निवडणूक आयोगानं त्यांच्या अटीमध्ये राहून ईव्हीएमद्वारे मतदान प्रक्रिया पार पाडली. महाराष्ट्रातील तमाम जनतेनं, माता भगिनींनी, युवकांनी, गावगाड्यातील सामान्य जनतेनं भारतीय जनता पार्टीला खंबीरपणे साथ देत जनाधाराचा आधार ठेवून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हेच महाराष्ट्रातील सर्व जनतेला सोबत घेऊन जाणार याचा विश्वास पटल्यानं मतदानाच्या रूपानं भरघोस असा आशीर्वाद दिलाय. निवडणूक प्रक्रिया पार पाडणारे सर्व यंत्रणा त्यांनी अत्यंत चांगल्या स्वरूपाची कामगिरी बजावली आहे. असे असताना काही विघ्नसंतोषी मंडळी अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या ज्यांची मक्तेदारी महाराष्ट्रामध्ये होती, त्यामध्ये बारामतीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुतारी या चिन्हाचे प्रमुख, वाळवा इस्लामपूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी तुतारी गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नाना पटोले या सर्व पक्षांचे झालेले लोक यांना कोणत्या जनतेचा जनाधार नसल्यानं या पक्षाचा महाराष्ट्रातील तमाम जनतेनं यांचा सुपडा साफ केल्यानं, जनतेतून नाकारल्यानं हे आता सैरभैर व भयभीत होऊन आपल्या राष्ट्र भ्रष्टाचाराचा पारडा उघडकीस येणार या भीतीपोटी हे लोक आता ईव्हीएमच्या रूपानं धुळवड साजरी करत आहेत. त्यामुळे यांच्या घशाला कोरड पडल्यानं आता चांगल्या पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखवण्याची गरज आहे, कारण ही माणुसकी त्यांच्यात शिल्लक राहिली नाही. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
राज्यात सन दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना राज्यातल्या निवडणुकीच्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्व पक्षांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी उबाठा शिवसेना या सर्व गटांनी आपापल्या परीने उमेदवार उभे केले. परंतु असे असताना जनतेचा कौल हा सन दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना राज्यातल्या निवडणुकीच्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्व पक्षांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी उबाठा शिवसेना या सर्व गटांनी आपापल्या परीने उमेदवार उभे केले. परंतु असे असताना जनतेचा कौल हा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला जास्तीत जास्त अग्रेसर करून जनतेने हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कौल दिलेला आहे व त्यामध्ये महायुतीच्या बाजूने एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, असे असताना महाराष्ट्रातील जी निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करणारे ज्या त्या विधानसभा मतदारसंघातील तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस यंत्रणा असेल, अन्य कर्मचारी असतील, ज्या त्या बूथवरील अधिकारी कर्मचारी लोक असतील, त्या सर्व लोकांनी ईव्हीएमची पडताळणी करून चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त मतदान करून घेण्याची बाजू त्यांनी घेतलेली आहे. ईव्हीएम ईव्हीएमचा कुठलाही घोटाळा किंवा ईव्हीएमची ही यंत्रणा ही टेक्नॉलॉजी यंत्रणा आहे, त्यासाठी तज्ज्ञ व उच्च दर्जाच्या वैज्ञानिकांनी ईव्हीएम तयार केलेले असताना काही विघ्न संतोषी मंडळी त्याचे म्हणजे साधारणतः बघा, महाराष्ट्रामध्ये ज्यांना जनतेने नाकारलेले आहे ते राष्ट्रवादीचे बारामतीचे शरद पवार, त्यांचे चेले जयंत पाटील, त्यांचे चेले रोहित पवार, युगेंद्र पवार, रोहित पाटील यांचे जे जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये काल जयंत पाटलांनी जे भाष्य केलेलं आहे की माढा मतदारसंघातून उत्तमराव जानकर हे त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी काही मरकट्या गावी मतदान प्रक्रिया परत एकदा घ्यायची असे त्यांच्या ह्याच्यामध्ये केलेले आहे. तरी हे पूर्ण जनतेला दिशाभूल व त्यांना आता अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे की त्या जयंत पाटलांच्या डोक्यावर परिणाम होण्याचे चिन्ह दिसायला आहे. सत्ता गेल्यामुळे हे बरगळत आहेत आणि त्यांनी साधारणतः चांगल्या पशुवैद्यकीय डॉक्टरचा धुलवड दिवशी डोस घेण्याचे कारण आहे, कारण ह्यांनी आता खडे एवढे फोडलेले आहेत. त्यांच्या कासेगाव वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील जयंत पाटलाचे मूळ गाव हे कासेगाव आहे. ह्यांनी कासेगावात ही प्रक्रिया राबवावी स्वतःच्या मतदारसंघात, कारण जयंत पाटलांचे जे लीड दोन लाख, अडीच लाख, दीड लाख राहायचं ते आता थोडक्यात पडणारच, पण दहा लाख दहा हजार पर्यंत त्यांनाही म्हणजे जनतेने पूर्ण स्पष्टपणे नाकारलेलं आहे. त्यांच्या कासेगाव त्यांच्या मूळ गावात त्यांना मतदान झालेलं नाही. त्याबाबत रोहित पवारांचा मतदारसंघ हा कर्जत जामखेड, तिथेही त्यांना जनतेने नाकारलेला आहे. युगेंद्र पवार बारामती, रोहित पाटील तासगाव, असे जे जे त्यांचे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःचे मतदार हे करून घ्यावे. विनाकारण ईव्हीएमच्या नावाने खडे फोडणे किंवा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आणि आपली चौकशी लागणार आणि ह्यांचा पूर्ण भ्रष्टाचार बाहेर निघणार. जयंत पाटलांनी कारखाने बळकवणे, बाहेरच्या लोकांना विद्यार्थ्यांना ऍडमिशन देणे, इंजिनिअरिंग असू दे किंवा अन्य काहींच्या संस्था आहेत, ह्या पूर्ण उच्च आणि चांगल्या सक्षम निवृत्त न्यायाधीशामार्फत आता चौकशी होणे गरजेचं आहे. त्यांना ईडीची भीती आहे, आता आपण जेलमध्ये जातो काय, कारण ह्यांचं शरद पवारांचं जे षडयंत्र होतं की आतापर्यंत मागच्या वेळेला देवेंद्रजी फडणवीस साहेबांना टार्गेट करणे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सारखे बघणे, पण आता जनतेने जास्तीत जास्त भरघोस आणि बहुजनांचा नेता हे आपल्याला आता सामान्य जनतेला, तळागाळातील जनतेना, मजुरांना, कामगारांना, ह्या सर्व अठरा पगड जातींना घेणारे घेऊन जाणारे नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे आता मुख्यमंत्री होणार आणि आपली चौकशी लागणार. ह्या दृष्टिकोनातून ह्यांनी कुठलाही विषय न करता फक्त ईव्हीएम बोगस आहे, ईव्हीएम घोटाळा आहे, ईव्हीएम मध्ये ह्या प्रॉब्लेम आहे, ईव्हीएम मध्ये तो प्रॉब्लेम आहे, पण कुठलाही निवडणूक अधिकारी किंवा निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक आयोग ह्याबाबत स्पष्ट त्यांचं मत आहे की कुठलाही ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही. त्यामुळे असली बालिशपणा आणि साधारणतः म्हणजे जे डोक्याला परिणाम होऊन येड्यासारखे हिंडणार आहेत, हा आता कालावधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या प्रस्थापित लोकांचा येणार आहे. उगाच आता ईव्हीएमच्या नावानं खडे फोडण्यापेक्षा चांगलं देशी गायचं आयुर्वेदिक तूप घेऊन आणि दाताला खडे फुटणार नाही असं वाळू खाऊन किंवा माती तर खाऊन कुठेतरी झाडाला जाऊन आत्महत्या करावी. पण ईव्हीएमच्या नावानं प्रस्थापित लोकांनी जे खडा फोडण्याचं यंत्र धरलेलं आहे, विनाकारण हे त्यांनी करू नये. जनतेचा कौल आहे, मान्य करावा. आणि आज जे आम्ही प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना ही निवेदन दिलेलं आहे, माझ्यासोबत विट्याचे आपले तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारी साहेब आहेत, आपले सर्व येथील जे पत्रकार बांधव आहेत ह्यांना मी ह्याची ह्याबाबत कल्पना देत आहे.
महाराष्ट्रातील दोन हजार चोवीस रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील तमाम जनतेने, गावगाड्यातील शेवटच्या माणसाने महायुतीच्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्या महायुतीच्या पक्षाला मतदान करून भरघोस असं यश संपादन करून दिलेलं आहे. तत्पूर्वी काही विघ्नसंतोषी व्यक्ती, काही विघ्नसंतोषी पक्ष या ईव्हीएमच्या विरोधात जे काही चुकीचं आणि बेताल वक्तव्य करत आहेत त्याचा सर्व सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचा खानापूर तालुका उपाध्यक्ष म्हणून मी जाहीर निषेध करतो. मूळतः मागील काही दिवसाचा जर आढावा घेतला तर महाराष्ट्रातील कल्याणकारी आणि गावगाड्यातल्या शेवटच्या पर्यंत कल्याणाचं जे व्रत धारण केलेले महाराष्ट्राचा एक आदर्श पुरुष म्हणून ज्यांची वल्गना केली जाते ते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भरभरून असं महाराष्ट्राला प्रेम दिलं, आपुलकी दिली, माया दिली. आपल्या या उच्च शिक्षित अनुभवाच्या अनुषंगानं या सामान्य जनतेचं हित कशात आहे हे ज्यांनी पाहिलं ते या भारतीय जनता पार्टीची मुलुक मैदानी तोप आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच या गोष्टीचा पायंडा घालून दिलेला आहे. तर आपण जर प्रा प्रामुख्यानं जर पाहिलं, सन्माननीय इतर जे पक्ष आहेत त्या पक्षातीलही काही उमेदवारांना विजयाची माळ जनतेनं घातलेली आहे. मुळतः तिथे कधी घोटाळा झालेला नाही किंवा त्याबाबत यांच्या तोंडून कधी वक्तव्य चुकी झालेलं नाही. मुळात भारतीय जनते जनता पार्टीच्या नावानं खडं फोडण्याचं जे षडयंत्र सुरू आहे त्याचा मी परत एकदा तालुक्याच्या कार्यकारिणीच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि जी ही जी निवडणूक जी प्रक्रिया पूर्णपणे राबवली गेली किंवा झालेली आहे याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकतापणा आहे, याच्यामध्ये पूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे, याच्यात संशय घेण्यासारखं किंवा संदेह घेण्यासारखा कोणताही विषय नाही. जर ह्यांना चुकीचं जर वाटत असेल की बाबा ही निवडणूक प्रक्रिया ईव्हीएमची चुकीची आहे, तर ज्यांना हे वाटतंय त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरुवातीला त्यांनी ही प्रक्रिया राबवावी आणि नंतर या सामान्य जनतेची दिशाभूल या महाराष्ट्राची करावी अशी मी यांना विनंती करतो. आणि जो काही यांनी काही मागील दिवसापासून काय लपंडाव रचलेला आहे, आपलं काही भ्रष्टाचार किंवा आपण ज्या काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्या चुकीच्या गोष्टीचा भांडाफोड होणार आहे किंवा सीबीआय किंवा अन्य ज्या संस्था आहेत त्यांच्या मार्फत आपली चौकशी होईल का नाही या भीतीनं हे विरोधक सैरवैर झालेले आहेत. या भीतीपोटी ईव्हीएम वर हा ईव्हीएमच्या नावाने खडे फोडत आहेत, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. माझी महाराष्ट्रातील तमाम जनतेला, गावगाड्यातील शेवटच्या माणसांना माझी विनंती आहे की ही जी निवडणूक प्रक्रिया झालेली आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरन्सी पारदर्शी झालेली आहे, संशय घेण्यासारखा कुठलाही वाव नाही. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले सर्व माझ्या महाराष्ट्रातील सर्व अधिकारी वर्ग, प्रशासनामध्ये काम करणारे सर्व अधिकारी यांनी रात्रीचा दिवस करून या प्रणालीमध्ये सहभाग घेऊन ही यंत्रणा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. या महाराष्ट्रातील संपूर्ण अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाचंही मनापासून मी धन्यवाद देतो की त्यांनी ही यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. आणि मी ज्या व्यक्तींनी ह्या ईव्हीएमच्या विरोधात जो आवाज उठवलेला आहे, ईव्हीएम चुकीचे आहे, त्या व्यक्तींचा त्या पक्षाचा मी पूर्णपणे जाहीर असा निषेध करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.